नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बारा जुलै वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक पाचशे सात, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक एकशे तीस, किमान दर पाचशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे एकवीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे ऐंशी, किमान दर सहाशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक एकशे अकरा, किमान दर चाळीस, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट.